सो आजचा vlog आहे भैयाच्या वाढदिवसाचा, म्हणजे वाढदिवस आहे आज त्याचा. तर त्याला द्यायचं आहे सरप्राईज. तो ड्युटीहून येणार आहे आणि आम्ही सगळं प्लॅन करतो आहे. तो आता आला, ॲक्च्युली सगळं थोडं गडबडच होऊ लागली. आला आणि त्याला वहिनी गेली कपडे घ्यायला. मग गपचूप असं ठरलेलं की वहिनी कपडे घ्यायला ते लोक बाहेर गेले की मी ते स्नॅपशॉट आणि फोम स्प्रे वगैरे सगळं सामान आणणार. केक वगैरे ऑनलाईन डायरेक्ट 12 वाजताच आम्ही मागवणार आहेत. सो आता चला जाऊयात, पटकन जाऊन ते सामान आणून ठेवूयात आणि घरात ते लपवून ठेवायचं आहे. चला मग. सो भैयाच्या वाढदिवसासाठी हे स्नॅपशॉट आणि हे फोम स्प्रे वगैरे मी सगळं आणलं आहे. चला लपवून ठेवूयात, त्याला दिसायला नको, सरप्राईज आहे ना. चला, भैया तिकडं बिझी आहे, केक ऑर्डर केला, तो आलाय. चला आता आज जाऊया. त्याला माहिती नाहीये केक आणलाय.
ठेवलं. हा, Happy birthday.
Happy birthday म्हणा बाबाला. मार बाबाला मार.
अरे त्याला हलवावं लागतं रे बाळा.
असं असं करायचं, असं करायचं.
कर कर, तू कर सामान्य कर.
असं असं हॅलो हॅलो हॅलो.
कर कर.
हॅलो कर. हा, आणि हे धर. लांबून कर.
संपलं.
हे आणलंय ते बर्थडेचं सेलिब्रेशनचं.
बर्थडेचं सेलिब्रेशन चालू आहे, पण आता गेली लाईट. सगळा प्लॅन आमचा फुस झाला. आत्ताच लाईट जायला पाहिजे होती.
काय? हा,
सगळीकडेच लाईट गेली. बाहेर एक छोटासा आमचा बल्ब होता बॅटरीचा, म्हणून राहिलं.
काय म्हणलं?
चला बघू, थांबा थांबा, अजून आहे, थांबा.
हा हा हा, काय करायला?
आणि हा आहे आमचा केक.
आज बाबाचा birthday. बाबा, happy birthday to you.
Thank you. आबाला सांग ना काय करायला तू ते.
Hello.
काढणार रे.
अरे ठेवलं नाही.
काढ काढ काढ. आणि हा आहे बटरस्कॉच, कारण की बटरस्कॉच खूप फेवरेट आहे भैयाचा.
बरे.
हे सामान्य तसं काढू नको ना. काय रे तुझं, तुझं काय रे?
बरे.
हे बघ, हे बघ, हे बघा, हे आमचं उंदीर बघा, त्याचं काहीतरी चालू आहे.
हॅलो.
चालेल, एक मिनिट, एक मिनिट, काहीतरी झालं कॉलला, एक मिनिट.
ए चल घाणेरडा,
हा हा, आहे, आहे.
इकडे बघ, तुझ्या शर्ट घे, तुझ्या शर्टाला लावला.
हा बोला. हम्म. केक केक ए, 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 ए.
हा, थांब थांब थांब, नंतर केक कापतोय.
ठीक, ठीक.
तसं नसतं, तसं नसतं. चला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to.
To you happy birthday dear भैया, happy birthday to you, happy birthday. केकवर जाऊ देऊ नका फक्त.
हा हॅलो, हा तिकडे तिकडे ना, मी केक काढतो मला. हा आता तसं नाही का ना, त्याला करतात ते ना.
जोरात दाबता दाबावं लागतंय.
अरे तसं नाही, हे ज्या वेळेस आपण दाबतो ना त्यावेळेस असं हलवावं लागतं.
ए,
खाऊ घाला केक.
थांब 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 थांब.
त्याच्यातच असं फोटो असं मनात थांब जरा.
भरवायचा सोडून स्वतःच खायलाय केक.
हम्म.
ए अरे भरवायचा असतंय रे केक. खाऊ घाल, खाऊ घाल. आणि ही chocolate specially thank you.
मला केक घेतला नाही.
Cake खातोय, एक नंबर आहे केक. कसा आहे रे पोरांनो
छान आहे, छान.
केक? कसा आहे केक? कसा आहे? तोंड पण उघडा नाही एवढा केक भरलाय मध्ये. Birthday अजून संपला नाहीये, आता बाकी आहे रील. तर आम्हाला आता रील काढायची, ती कशी मी तुम्हाला दाखवतो.
हो ना.
ती व्हायरल झालेली आहे ना, एक आकडा संपतो बड्डेचा, दुसरा आकडा येतो, ते पुसलं जातं. तसं आम्ही गॅलरीच्या डोअरला करणार आहेत.
हो, पण हे पुसलं कसं जाणार?
तुम्हाला दाखवतो चला.
पुसायचं नाही हे असं.
हे एका ह्याला 33 ली आणि पुस.
मग उचल ना.
सो ही चालू रीलसाठी तयारी. चला चला लवकर, त्या दरवाजावर स्प्रेनं 33 काढायचंय. काढ रे बाबा. आणि लाईट नाही एकतर इथंच. ओके चलो
हो स्पष्ट.
रील स्टार्ट करेंगे.
1 2 3 स्टार्ट.
करा.
थांब थांब, बंद केलं, बंद केलं, उघड, उघड. अरे मग पटकन करायचं ना. थांब.
थांब, ऍक्शन ऍक्शन होऊ दे आधी. हा स्टार्ट म्हणल्यावर.
स्टार्ट म्हणल्यावर 1
हा नाही नाही, चल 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 लवकर, ते स्प्रे हे व्हायला आहे.
1 2 3.
हो हो, what a reel, एक नंबर.
पुसून टाकायचं.
हो प्लॅन फेल झालेला आहे. लाईट लावतो मी. टेक 2.
थांब थांब.
थांब.
हा चल चल लवकर.
1 2 3 स्टार्ट.
हे बघा, birthday बॉयला आम्ही इथं कामाला लावलेलं आहे. 33 पुसा, संपलं तुमचं 33व. आता 34 लिहिणार आणि ते असं रीलमधून येणार. वाह, हे बघा, ही रीलसाठी मेहनत. म्हणजे जेव्हा बायकोला रील करायची असते त्यावेळेस नवरा स्वतःच्या वाढदिवसा दिवशी सुद्धा
गडबडी होतो.
जा जा, 4 काढून दाखवू का?
नाही लक्षात आलं.
हो. हे 4 आणि हे 3.
वा, काढा काढा.
ओके. हा,
हा चलो, फायनल टेक करून घेऊयात.
आज कसं सुचून थांब.
रेडी.
अगं हे इथून कसं, हे इकडून आलेलं 34 दाखवणार ना.
हो, पण ते आपल्याला व्हिडिओ रिव्हर्स करावं लागतंय.
कशाला हे काढायचं, इकडे ढकलायचं आणि मी इकडे ओढणार.
पण ते काढताना दिसत नाही ना.
काढताना दिसत दाखवायचंच नसतं पुढचा व्हिडिओला.
काढतानाच तर दाखवायचंय ना.
हे बघ, रील तिला बनवायची ना, कंटेंट तीच आहे, जाऊ दे ना.
काढतानाच तर दाखवायचंय.
मला कंटेंट मिळाला इथं ह्यांच्या भांडणात.
33 काढायचं, 34 पण काढायचं.
जाऊ द्या, काही फायदा आहे का भैया, सोड ना, जाऊ दे ना.
बर तू काय कर, 34 काढ, तो व्हिडिओ वेगळा करू आणि असा 34 सोडतानाच वेगळा करू.
तुझ्याही लक्षात आलंय की तुझं जे म्हणणं होतं काढायचं आणि टाकायचं हे थोडस चुकीचं वाटतंय. हे लक्षात आलंय तिला, चूक लक्षात आली त्याच्यामुळे.
पण मान्य नसतंय करायचं असं कसं, पण मान्य केलं तर ते हार होईल ना.
त्यांना जर वाटलं आपल्याला इन केस की नाही तसं करायचं तर थांब.
अरे चला लवकर. अरे ओहो, वा,
हा थांब, आता दुसरी रील. हा
हा खतरनाक.
झालं. वा वा वा, धन्यवाद.
वा वा, टाळ्या टाळ्या क्रिएटरसाठी टाळ्या.
चल.
माझ्यासाठी पण टाळ्या होऊन जाऊ द्यात, मी काहीच केलं नाही, कंटेंट घेतला.
हे कुठे? केक केक
आता हा birthday चा व्लॉग इथं संपवून टाकूयात आपण. काय व्लॉग, चला बाय मग, गुड नाईट.
कोणाची वाट आहे?
रात्र झाली, गरमी, फॅन नाही, काय नाही, आता काय मरण आहे मरण.
चव्हाण.
Bye, enjoy.